तर विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये जाऊन विधानसभा अध्यक्षांची भेट हे चारही खेळाडू घेतात. तिथून थेट प्रक्षेपण ABP माझाच्या प्रेक्षकांसाठी. विश्वविजेते विधानभवनामध्ये दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या काही भेटीगाठी होतील आणि या भेटीगाठी झाल्यानंतर थेटपणे ते सेंट्रल हॉलमध्ये दाखल होतील. विधानसभा अध्यक्षांच्या भेटीसाठी हे चारही खेळाडू दाखल झाल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहिलं. तर विश्वविजेते हे विधानभवनामध्ये आता यावेळेला दाखल झालेले आहेत. रेड कार्पेटवरून गेल्यानंतर विधानसभा अध्यक्षांच्या भेटीसाठी हे खेळाडू त्यांच्या दालनामध्ये प्रवेश करतानाची दृश्य आपण ABP माझावर एक्सक्लुझिव्ह पाहिली. तर रोहित शर्मा आहे, सूर्यकुमार आहे, यशस्वी आणि शिवम दुबे या चारही खेळाडूंचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सोबतीनं विधिमंडळ परिसरामध्ये जंगी स्वागत करण्यात आलेलं होतं. ढोल ताशांचा गजर आणि या गजरामध्ये हे चारही खेळाडू विधिमंडळ परिसरात दाखल झाले आणि त्यानंतर विश्वविजेती टीमचे हे चारही खेळाडू विधानसभा अध्यक्षांच्या भेटीला पोहोचले आहेत. मुंबईतील चारही खेळाडूंचा अगदी काही क्षणामध्ये सेंट्रल हॉल परिसरामध्ये सत्कार केला जाईल. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देतात. सुशांत, रेड कार्पेट, त्यानंतर ढोल ताशांचा गजर आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांच्या भेटीला गेलेले खेळाडू, काय सुरू आहे, आणखी किती वेळ?